नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय लोणी मार्केट येथे. तर आज आपण गायांचे भाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्तशृंगी माता डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 18 जून 2025. तर आज आपण आलोय लोणी मार्केट येथे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या रोज लोणी मार्केटचे तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, जे कोणी गाय खरेदी करण्यासाठी असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई पहिल्या पहिल्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. यांना खाली होण्यासाठी 10 ते 12-12 दिवस टायमिंग आहे.
वड भरपूर.
शेतकरी मित्रांनो, दोन्ही गाई टॉप क्वालिटीमध्ये आहे. खाली निर्मळ चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. जे कोणी शेतकरी याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करण्यासाठी असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
कसे दाता बेताला? दाता बेताला काय? दोन दोन दात.
तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल सडाच्या व अंगाच्या बोलीत. शेतकरी मित्रांनो, दोन्ही टॉप क्वालिटीमध्ये माल आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई दोन दोन दाताला असून यांना 10-10 दिवस टाईम आहे.
आपल्याकडे तुम्हाला असंच टॉप क्वालिटीमध्ये माल बघण्यासाठी भेटेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत बघा.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय कडदाताला असून पोटात तिसऱ्या वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता सरासरी 25 ते 27 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे.
नहीं नहीं नहीं.
टॉप क्वालिटीची गाय आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय 6 दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. चांगल्या क्वालिटीची गाय याच्या टॉप क्वालिटीमध्ये आहे. टॉप क्वालिटीचं वासरू आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय 6 दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग होण्यासाठी टाईम आहे खाली होण्यासाठी. एकदम टॉप क्वालिटीची गाय.
टॉप क्वालिटीची गाय आहे. गाय खरेदी करण्यासाठी संपर्क करा. तुम्हाला सडाच्या अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल. पावतीवर सर्व काही.
चार जण पाहिले. बघा. सोनं म्हणजे सोनं.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय आदत व सात दाताला आहे. एक ताजी वेलेली आहे, एक 10 ते 12 दिवस टायमिंग आहे. शेतकरी मित्रांनो, जे कोणी टॉप क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल त्यांनी संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात तुम्हाला माल खरेदी करून मिळेल. एक ताजी वेलेली, एकीला 10 ते 12 दिवस टायमिंग. टॉप क्वालिटीचा माल खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. तुम्हाला साडाच्या व अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय दोन दाताला असून थोडी पुढं वड पहिलं रोज आहे. शेतकरी मित्रांनो, हिची दूध देण्याची क्षमता सरासरी पहिल्याच वेताला 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस खाली होण्यासाठी टायमिंग आहे. टॉप क्वालिटीचं वासरू आहे शेतकरी मित्रांनो, दोनच दाताला आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग खाली होण्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन्ही गाई आवारीला असून 10-10, 12-12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यासाठी. पोटात तिसऱ्यांदा आहे. यांची दूध देण्याची क्षमता सरासरी 24 ते 25 लिटरपर्यंत आहे.
24 कॅरेट सोनं म्हणजे 24 कॅरेट सोनं.
का बाबा बाबा
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 25 ते 30 लिटरपर्यंत आहे. 10 ते 12 दिवस टायमिंग आहे खाली होण्यास. भाई वड भरपूर 10 ते 15 दिवस टाइम खाली होण्यासाठी. एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे.
15 दिवस गेले शेठ.
एकदम टॉप क्वालिटीचा वासरू आहे. 25 ते 30 लिटर दूध देण्याची क्षमता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाय सहा दाताला असून दुसऱ्या वेताला आहे. 15 दिवस टायमिंग, 24 ते 25 लिटर दूध देण्याची क्षमता. टॉप क्वालिटीचं वासरू, सहा दाताला आहे. 24 ते 25 लिटर दूध देण्याची क्षमता. दुसऱ्याच वेताला कालवडे.